तुम्ही जे पाहता, चव घेता, ऐकता किंवा वास घेता, हे सगळं त्याच्यात जाऊन ते ट्रान्सलेट होऊन ते एका कुठल्या तरी शब्दात जातं. ते खाल्लं की लगेच ती लाळ आपल्या मेंदूच्या त्या केंद्रात कळवते की अशा चवचा आहे, त्याला आपण खारट नाव देतो. ते खारट सगळीकडे होतं, कुठे आंबट असलं तर आंबट वगैरे. आता तुम्ही जेव्हा दुसरी भाषा बोलायला लागता तेव्हा त्या भाषेत खारट तर काही शब्द नसतो. म्हणजे आपल्याकडे खारटचे अनेक प्रकार आहेत, म्हणजे लवण असतं किंवा काहीतरी अनेक प्रकार आहेत. इंग्रजीमध्ये एकच साल्टी शब्द आहे. तर त्या खारटला शब्द मग इंग्रजीत बोलताना लक्षात येत नाही. मग ते दुसरंच काहीतरी केंद्र काम करतं की ज्यावेळी तुम्हाला एक खारटच्या ऐवजी साल्टी म्हणावं लागतं. असं प्रत्येक शब्दाच्या बाबतीत करत करत तुमचा मेंदू शेवटी या बोजानेही सगळा हैराण होतो की याला खारट म्हणायचं का साल्टी म्हणायचं, पटकन डिसिजन घेऊन पटकन बोलायचं. मातृभाषा एक असलेला माणूस पटकन बोलतो, हे खारट आहे, आंबट आहे, खाता खाता अरे रे चव बिघडली, तिखट आहे. पण तो दुसऱ्या भाषेत बोलणारा माणूस काय करतो की तो आंबटला काय शब्द असेल, खारटला काय शब्द असं बोलतो. तुम्ही जर कुठल्याही आपले जे अगदी लेखक जरी आपले घेतले, म्हणजे RK Narayan घ्या, मुल्कराजन घ्या, हे सगळे लोक असेच काहीतरी चुकीचं इंग्रजी बोलणारे आहेत. पण ते काय हिंदुस्थानातलं काय ना की जसं कुत्रा नुसता बेबे जरी केला तरी चांगलं बोलतो असं म्हणायचं, किंवा फार हुशार कुत्रा आहे, चोराला की भुंकतो, असं आपलं इंग्रजी आहे.